सर्वांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये निपुण महाराष्ट्र अभियान क्षमता स्तरनिहाय कृती आराखडा आपण पहिला टप्पा बघितला. आता आपण दुसऱ्या टप्प्यात पुन्हा एक कृती आराखडा घेऊन आलो आहोत. मागच्या आराखड्यात आपण बघितलं की अनुक्रम नंबर, विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करायचे क्षमतानिहाय स्तर, अध्ययन अनुभव कृती, तसेच सुलभ साहित्य, अपेक्षित कालावधी आणि अपेक्षित कालावधी तो स्तर त्याने प्राप्त केला की अप्राप्त, अशा प्रकारच्या नोंदी आपण मागच्या टप्प्यात केल्या होत्या. त्याचप्रकारे आता दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच 5/4/2025 रोजी आपले विद्यार्थ्यांचे चावडी वाचन घेण्यात आले. तसेच परत पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचा स्तर ठरवण्यात आला. त्यात पहिला जो विद्यार्थी आहे माझा, त्या विद्यार्थ्याने मागच्या वेळेस तो 6व्या टप्प्यात होता, तर आता तो 7व्या स्तरावर आला आहे आणि मग 7व्या स्तराची नोंद इथं मी केली. स्तर क्रमांक 7ला त्याची क्षमता आहे परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. मग यासाठी आपण अध्ययन अनुभव कृती कोणती घ्यायची, तर पाठातील लहान वाक्ये वाचनाचा सराव घेतात शिक्षक किंवा विद्यार्थी त्यांच्याकडनं हा सराव करून घेतात. वाक्यपट्ट्या वाचनाचा सराव घेतात. तसेच अंकलिपीतील जे छोटे छोटे पाठ आहेत ते पाठ वाचनाचा देखील त्यांच्याकडनं सराव करून घेतात. यासाठी सुलभक म्हणून आपण शिक्षक आणि विद्यार्थी घेतले. तसेच साहित्य काय याच्यासाठी, तर अंकलिपी, पाठ्यपुस्तक, वाक्यपट्ट्या आणि अपेक्षित कालावधी घेतला आहे आपण 6 ते 7 दिवस किंवा 10 दिवस. कधी कधी कमी कालावधीत सुद्धा एखादी विद्यार्थी ती क्षमता प्राप्त करून घेतो. तर अंदाजे आपण 6 ते 7 दिवस किंवा मग 10 दिवस असा आपण अंदाजित कालावधी घेतला आहे. आणि त्यानंतर पुढचा जो टप्पा येईल त्यावेळेला हा विद्यार्थी त्याने तो स्तर प्राप्त केला की नाही त्याची इथं नंतर नोंद करायची. अशा प्रकारे मराठी कौशल्य वाचन यात 15 स्तर आहेत. तर या कौशल्यामध्ये असे माझे विद्यार्थी, काही विद्यार्थी स्तर क्रमांक 10, स्तर क्रमांक 11 या स्तरावर एक विद्यार्थी, त्याचप्रमाणे स्तर क्रमांक 12 या स्तरावर माझे 4 विद्यार्थी आहेत, स्तर क्रमांक 13 यावर 3 विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे मी भाषा विषयाची आपला जो कौशल्य आहे, वाचन कौशल्य, त्यावर आधारित हा कृती आराखडा बनवला आहे. त्याच्यानंतर भाषा विषयातील म्हणजे मराठी विषयातीलच पुढचं कौशल्य जे आहे ते लेखन कौशल्य. लेखन कौशल्यात एकूण 18 स्तर आहेत. त्यात पहिला विद्यार्थी स्तर क्रमांक 9 वर आहे. 9व्या स्तराची जी क्षमता आहे ती 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरं असलेली 2 ते 3 वाक्य आकलनासह पाहून लिहितो. म्हणजे या ठिकाणी तो अनुलेखन करतो.
जोडाक्षरे, कार्डे वाचन घेतात. याच्यात अध्ययन अनुभव आपल्याला काय द्यायचा आहे, तर जोडाक्षरे, कार्डे यांचे वाचन करून घेतात किंवा लेखन करून घेतात. छोट्या छोट्या वाक्यपट्ट्यांचे वाचन, लेखन सराव घेतात. अनुलेखनाचा सराव आपल्याला त्याच्याकडनं इथं करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रश्नोत्तरांचा सराव घेतात. प्रश्नोत्तरांचा सराव का? कारण त्याला त्या वाचलेल्या भागाचं आकलन झालं की नाही त्यासाठी आपण त्याच्याकडनं प्रश्नोत्तरांचा सराव घेऊ शकतो. तर यासाठी सुलभक म्हणून आहे शिक्षक आणि विद्यार्थी. साहित्य काय आहे यासाठी? जोडाक्षर कार्डे, भाषापेटीत देखील जोडाक्षर कार्डे आहेत, तसेच स्वनिर्मित सुद्धा मी जोडाक्षर कार्डे तयार केली, त्यांचा देखील मी वापर करते. त्यानंतर काही छोटे छोटे वाक्यपट्टे आहेत, 2 ते 3 शब्द असलेल्या, त्या वाक्यपट्ट्यांचा देखील आपण इथे वापर करू शकतो. अपेक्षित कालावधी 8 ते 10 दिवस हा अंदाजित कालावधी आहे. कदाचित तो विद्यार्थी या कालावधीपेक्षा आधीही ती क्षमता प्राप्त करू शकतो, त्यामुळे हा कालावधी आपण निश्चित असा ठरवलेला नाही आहे, हा फक्त अपेक्षित आहे. तर त्यानंतर त्याने ती क्षमता प्राप्त केली की नाही याची नोंद पुढे इथे करायची आपल्याला. नंतर प्रतीक व दर्शना हे जे विद्यार्थी आहेत ते माझे 11 नंबरच्या स्तरात आहे. पुढे 2 विद्यार्थी हे 13 नंबरच्या स्तरात आहे. अशा प्रकारे नंतर स्तर क्रमांक 14मध्ये 4 विद्यार्थी आहे आणि स्तर क्रमांक 15मध्ये 2 विद्यार्थी आहे. हा स्तर क्रमांक 15 जो आहे तो हा शेवटचा स्तर आहे, म्हणजे शेवटच्या स्तरापर्यंत माझे 2 विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे मी भाषा विषयाची नोंद केलेली. त्यानंतर पुढचा जो विषय आहे गणित विषय. गणित विषयामधलं पहिलं कौशल्य जे आहे ते संख्याज्ञान. संख्याज्ञान कौशल्यामध्ये आपल्याला एकूण 20 स्तरांचा अभ्यास करायचा आहे. तर कोणत्या स्तरावर पुढील विद्यार्थी हेमराज जो आहे तो स्तर क्रमांक 17वर आहे. 51 ते 99 पर्यंतच्या संख्या लिहितो अंकी. अंकात त्याला 51 ते 99 पर्यंतच्या संख्यांचे ज्ञान होण्यासाठी आपल्याला त्याच्याकडून कोणकोणते अध्ययन अनुभव त्याला द्यायचे किंवा कृती करून घ्यायची आहे, तर त्याच्याकडनं संख्या लेखनाचा व वाचनाचा सराव आपल्याला करून घ्यायचा आहे. तसेच संख्यांचे श्रुतलेखन करून घ्यायचे. रोजच्या 10 संख्या किंवा 20 संख्या असं ठरवून दिलेल्या संख्या त्याच्याकडनं श्रुतलेखन करून घ्यायचे. तर याच्यासाठी सुलभक म्हणून आपण शिक्षक किंवा विद्यार्थी यांची आपण मदत घेऊ शकतो. त्याच्यानंतर पुढे आहे साहित्य. साहित्यामध्ये संख्या कार्डे, गणित पेटीत अनेक संख्या कार्डे दिली, त्या संख्या कार्डांचा आपण उपयोग करू शकतो किंवा अंकलिपीचा देखील आपण उपयोग करून घेऊ शकतो. त्यानंतर त्याचा अपेक्षित कालावधी आहे 8 ते 10. अशा प्रकारे मी संख्याज्ञान कौशल्याचं एक विद्यार्थिनी स्तर क्रमांक 19वर, नंतर स्तर क्रमांक 20वर माझे बाकीचे सर्व विद्यार्थी स्तर क्रमांक 20ला म्हणजे शेवटच्या टप्प्यात ती आता आलेली. अशा प्रकारे मी इथं गणित विषयाची नोंद केली. त्याच्यानंतर पुढचं जे कौशल्य आहे माझं गणित विषयाचं ते म्हणजे संख्यांवरील क्रिया. यात एकूण 29 स्तर आहेत. स्तर क्रमांक 26वर हे 2 विद्यार्थी आहेत. 26 नंबरचा जो स्तर आहे यात 0 ते 99 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवितो, उत्तर 99 पर्यंत. म्हणजे त्याला अशी बेरजेची शाब्दिक उदाहरणे द्यायची की त्याचं उत्तर 99 पर्यंत आलं पाहिजे, 3 अंकी संख्या नको. त्यासाठी आपल्याला त्याच्याकडनं काय कृती करून घ्यायची किंवा कोणकोणते अध्ययन अनुभव त्याला द्यायचे, तर त्यासाठी 0 ते 99 पर्यंतच्या संख्या वाचनाचा त्याच्याकडनं आपल्याला सराव करून घ्यायचा आहे. तसेच 99 पर्यंत उत्तर येणाऱ्या बेरजेचा सराव घेतात. शाब्दिक उदाहरणे सोडविण्याचा देखील त्यांच्याकडनं आपल्याला सराव करून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला तोंडीसाठी विद्यार्थ्यांकडनं आपण त्यांना सुरुवातीला 1-2 उदाहरणं जर तयार करून दाखवले तर त्यांच्याकडनं आपण तोंडी प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. त्यांना ही उदाहरणं सांगता येतात, शाब्दिक उदाहरणे ते स्वतः तयार करतात. याच्यासाठी सुलभक म्हणून शिक्षक आणि विषय मित्र किंवा विद्यार्थी किंवा गटातील जो गटप्रमुख असेल तो, असे आपण ते सुलभक म्हणून त्यांची निवड करू शकतो. साहित्य हे संख्या कार्डे, अंकलिपी, उदाहरण कार्डे. अपेक्षित कालावधी आहे 10 दिवस आणि नंतर त्याने तो स्तर प्राप्त केला की नाही त्याची इथं नोंद ठेवायची. अशा पद्धतीने मी पुढील 2 विद्यार्थी माझे 27 नंबरच्या स्तरावर आहे, नंतर एक विद्यार्थी हा 28 क्रमांकाच्या स्तरावर आहे, याची देखील नोंद मी वरीलप्रमाणेच केलेली आहे. त्यानंतर पुढे जे विद्यार्थी आहेत माझे ते विद्यार्थी स्तर क्रमांक 29वर आहेत. 1 2 3 4 5 6 असे 6 विद्यार्थी माझे हे 29 म्हणजे आपला जो शेवटचा स्तर आहे त्या स्तरापर्यंत पोहोचलेले आहेत. तर त्यांचा अपेक्षित कालावधी 8 ते 10 दिवस दिला आहे. अशा प्रकारे आपल्याला हा कृतीआराखडा देण्यात आलेला आहे आणि हा आराखडा साधारणतः आपल्याला हा तिसरी चौथीसाठी तयार केला आहे मी, पण तिसरी ते पाचवीसाठी आपल्याला हा आराखडा आपण वापरू शकतो. हा होता टप्पा क्रमांक 2चा आराखडा. धन्यवाद.